नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमच्यासाठी परत नवीन एक video घेऊन आलेले आहे. तर तो कोणता video आहे तर तो नक्की तुम्ही पूर्ण बघा आणि video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मला तुम्हाला आज माझी एक मनातली गोष्ट सांगायची आहे. तर मनातली गोष्ट काय आहे तर ती ही आहे की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मी कधी भरला, किती दिव म्हणजे किती दिवसानंतर भरला आणि आमचं काम कधी झालं ते इथपर्यंत मी सगळं टो टोटल सांगणार आहे. आणि तिच्यामध्ये मला कोणकोणते कागदपत्र लागले ते पण सांगणार आहे. तर सगळ्यांनी पूर्ण video न स्किप करता बघा. तर चला आता मी व्हिडिओला हे करते, सुरुवात करते. आणि video आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी सुरुवात करते. तर ज्यावेळेस ही योजना चालू झाली होती तर नवीन नवीन तर कोणाला भरोसा बसलाच नाही की हा गड्या चला खरंच भरू, काय भरू, असं तसं. भरपूर लोकांनी त्या योजनेची टिंगल उडवली, नाही असंच टाइमपास, ते त्यांचं पक्ष नाही आलं, कागदपत्र करूच तर ती योजना पुरवून जाणार, होणारच नाही, दोन चार बांधणं देणार, परत नंतर हे होणार, बघू. तर असं झालं होतं. मग आमच्या घरच्यांना पण आधी आधी वाटायचं की काय नाही होणार, ते नुसतं असं ना म्हणजे नुसतं टाइमपाससाठी नाटक आहे, त्यांचे पक्ष कमी आहे. मग नंतर त्यांना त्यांची आईने त्यांच्या भावाने पण त्यांना विचारलं, म्हणे का तू भरला का म्हणे फॉर्म, काय म्हणे काय खरं आहे ते कशाचं काय. मग ज्यावेळेस खरंच बायांना पैसे पडायला लागले ना तर त्यावेळेस मग आम्ही शक्ती नारी शक्ती हे होतं ना ॲप, तर तिकडनं फॉर्म भरायचा प्रयत्न केला होता, तिकडनं फॉर्म भरायचा प्रयत्न केला होता. तर तिकडनं काही तो बरोबर कंप्लीट झाला नाही माझ्याकडनं. तर मग तर मग आम्ही ते कॅन्सल केलं. मग त्यांनी त्यांचे गावाकडे जे कोणी मित्र आहे ते त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या घरच्यांचा फॉर्म भरा म्हणे, मी इकडं कागदपत्र पाठवतो. तर मला त्यावेळेस कागदपत्र फक्त काय मागितली होती, आधार कार्ड, पासपोर्ट, म्हणजे आपला एक फोटो पाठवायचा त्यांना, म्हणजे ते ते स्कॅन करतील की ह्या बाईचा फॉर्म भरायचा आहे असं. आम्ही आता इकडे बाहेर गावी असल्यामुळे आम्हाला गावाकडे जाऊन भरायला शक्य नव्हतं होत. तर मग ते म्हणे तुम्ही फक्त तिकडनं मला कागदपत्र पाठवा, मी इकडून बाकीचं करून घेतो. मग त्यांना फक्त आम्ही Aadhaar card, PAN card, passport हे दिलं. आणि आप माझं पहिले स्टे स्टेट बँकेचं अकाउंट होतं, ज्या बँकेने माझं न नंबर हे केला होता ना लिंक, तर तो नंबर आम्ही अटॅच केला होता. पण तिच्यावर काही आमचं काम झालं नाही. तर ज्यावेळेस आम्ही ते अप्रुव्हल करायचो ना, ते म्हणजे ती प्रोसेस पूर्ण करायचो ना, तर त्यावेळेस तर त्या त्या नंबरला बॅलन्स नव्हतं.
आणि एवढं मला त्या नंबरचं काही कामही पडत नव्हतं आणि दुसरा नंबर असल्यामुळे काही मी जास्त हे नव्हती करत. तर मग आम्हाला म्हणे तुम्ही जो नंबर अकाउंटला लावले तर त्यावेळेस हे करा. मग त्या आता त्याच्यामध्ये तीन चार महिन्यापासून बॅलन्स क काही टाकलेलं नव्हतं. तर त्याच्यावर काही तो ओ टी पी होता म्हणे, ओ टी पी येणार होता, तर तो काही येत नव्हता. आणि त्या दिवशी त्या नंबरला चालू करायला भरपूर खर्च होता, एवढा खर्च होता बघायचं काम नाही. म्हणजे तो फॉर्म भरणं एकीकडं आणि खर्च दुसरीकडं असं होतं. तरी पण आम्ही त्या त्या दिवशी तिकडे जाऊन चौकशी केली, सिम चालू होतं का नाही होत. त्या दिवशी आम्ही ते नवीन सिम घेतलं, तोच नंबर तोच सिम घेतला आम्ही. तर आम्ही तोच सिम घेतला, तोच हे घेतलं आणि ते आणलं, तरी त्याला काही नेटवर्क येत नव्हता. आणि मी ज्या ठिकाणी रूम वगैरे घेतलेली आहे ना तिथं ना त्या सिमला नेटवर्क येतच नाही. इथं एअरटेलचं तर माझा आधी एअरटेलचा होता, तर तर तिकडे एअरटेलला हे नव्हतं टावर, आणि इथं एअरटेलला टावर आहे तर माझ्याकडे एअरटेलचं सिम नाही आहे. तर मग मग ते म्हणे की तुमचा नंबर पाठवा म्हणे. मग त्यांनी मग मग ते माझ्या मिस्टरांनी त्यांचा नंबर त्यांना पाठवला, तिकडनं त्यांचा ओ टी पी आला, यांनी त्यांना ओ टी पी सांगितला, तर तिकडे तो फॉर्म सक्सेसफुल दाखवला. मला म्हणे की ते म्हटले की हा हा फॉर्म सक्सेसफुल झाला की मला हे पडेल म्हणे मॅसेज. मला काही मॅसेज पडलाच नाही, ओ टी पी काही माझ्या नंबरला आला नाही, आणि ओ टी पी मिस्टरांच्या नंबरला आला असेल तर तो त्या म्हणजे त्यांना पडला असेल किंवा त्यांचे काही लक्ष नसल्यामुळे त्यांना काही लक्षात नाही. मग नंतर मला ते विचारत होते दोन दोन तीन महिने झाल्यावरती, दोन महिने झाल्यावर मला म्हणे अगं आपण त्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस असं झालं, तर तुला एक मेसेज आला होता का अप्रुव्हलचा असं तसं. म्हटलं नाही, तुम्ही माझ्या नंबरचा ओ टी पी दिला नाही किंवा आपला नंबर चालू नसल्यामुळे ओ टी पी आला नाही, तू तुम्ही तुमच्या नंबरवरून त्याला ओ टी पी दिला हे केलं तर ते तुम्हाला येईल ना म्हटलं तुमच्या याच्यावरती. बरं म्हणे बघू म्हणे. मग असं करता करता मग तो आम्हाला तिकडचा मा जो काही व्यक्ती होता ज्याने मा माझी ती फाईल पूर्ण केली, तर तो म्हणे तुम्ही काय करा स्टेटचं अकाउंट हे नका करू म्हणे अटॅच, तिच्यावरती काही येत नाही आहे. तिकडं पण आम्ही चार पाच टाईम तपासलो होतो. दो बाळांचे दोन हप्ते पडले होते तरी नव्हतं. एक एक हप्ता झाल्यावरती मी भरले ती फाईल. तर मग दोन हप्ते पडल्यावर पण बाया म्हणायच्या की आले का पैसे, आले का पैसे. तर मी म्हटलं होतं नाही, नाही आले म्हटलं. मग नंतर शेवटी मग मिस्टर म्हणत होते बघू काय होतं काय नाही. मग मी म्हणायचे जाऊ द्या म्हटलं, येईल ते नाही येईल, आले तर स सगळ्यांना दिसतील, नाही जर आले तर जाऊ द्या म्हटलं, काही हरकत नाही. मग मी आणि एवढं लोड वगैरे मी घेतलाच नव्हता, मी असं काही मनाला हेच नव्हते करून घेत. आणि काय एवढं त्याच्यात तर मग नंतर एक दिवस असंच आम्हाला ते म्हणे तुम्ही काय करा, तुम्ही ना पोस्टामध्ये जा, पोस्टाचं हे उघडा म्हणे अकाउंट. तर मी पोस्टामध्ये गेले, पोस्टाचं अकाउंट उघडलं, तिकडे तो माझा नंबर दिला, त्या पोस्टाचं खातं उघडलं, तिकडे मला हे भेटले ए टी एम कार्डसारखं पोस्ट हे भेटले आपलं ते, मी ते पासबुकचं नाही केलं पोस्टाचं, तर ते ए टी एम कार्डचं बनवलं. म्हणजे पैसे जर काढायचे असले तर पोस्टात जाऊनच काढायचे आपले आपले. तर मग मी ते पोस्टाचं खातं बनवलं. मग आता त्या दिवशी यांचं चालू म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये बनवलं मी, गणपती बसायच्या पिरियडमध्ये. हां, मग आता तुम्ही अंदाज लावू शकता, मला जवळजवळ पंधरा ते वीस दिवस लागले, ते वीस ते बावीस दिवस लागले ते पैसे हे व्हायला. आणि आता घटाच्या दिवशीच पडले मला ते पैसे. म्हणजे घटाच्या दिवशी कसे पडले ते ते त्याच्या आधीचं पण सांगते. दोन दिवस आधी मी मी मिस्टरांना सांगितलं होतं की ते काही पैसे दाखवत नाही म्हटलं, मी कार्ड काढून दुसऱ्या फोनमध्ये टाकलं होतं, तर ते कार्ड काढलं आणि दुसऱ्या फोनमध्ये टाकलं आणि मग मी चेक करायची तर तिकडे त्या सिमला टावर नसायचं. मग म्हटलं, मग मी एक दिवस चिडली आणि म्हटलं अहो ते सिमचं पा म्हटलं, पहिले तर फोन लागला म्हटलं, तेव्हापर्यंत बॅलन्स दाखवलं नाही, चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये करायचं आणि आता बघा म्हटलं. तर मग हे म्हणे थांब म्हणे मी मी घरी येतो. तर यांनी दोन दिवसानंतर घरी आले, एक दिवस फोन घेतला आणि त्या दिवशी नेमकं नवरात्र होतं, तर मी दिवसभर घर वगैरे आवरलं. तो मी तर मागचा video बघितलाच. तर मी घर वगैरे आवरलं, पूजा वगैरे मांडली. त्या दिवशी आमची दिवसभर लाईट बंद होती, दिवसभर लाईट कट होती. दिवसभर लाईट कट असल्यामुळे मग माझ्याकडे फोनमध्ये पण चा चार्जिंग नसल्यामुळे मी काही जास्त हे नाही केलं आणि मी तो विषय सोडून दिलता. म्हटलं जाऊ दे, फोन नाही लागत आहे, ते मिस्टर जाणे ते पैसे जाणे म्हटलं. मग ते त्या दिवशी संध्याकाळी घरी आले, मी जेवण वगैरे बनवलं, मी माझं फराळाचं केलं, त्यांना जेवण बनवलं आणि मग मी नेमकी पूजेचं ताटच तयारच करत होती आरती करायला, लगेच तेवढ्यात आले फोन घेऊन, अरे तुला खुशखबर आहे, तुला खुशखबर आहे, तुला खुशखबर आहे. म्हटलं काय झालं, म्हटलं असेल त्यांचं काही कामच, मी काही एवढं लक्ष नाही दिलं. अरे बाई पण म्हणे आले ना म्हणे तुला पैसे आले ना म्हणे तुला पैसे. म्हटलं हां हां म्हणे पाय म्हणे. मग जेव्हा त्याने मला बॅलन्स दाखवलं तेव्हा मी कुठं खरं मानलं की इकडं हा आले म्हणून. तर मला जर जमलं तर मी इकडं स्क्रीनशॉट चा फोटो पण लावून देईल की नेमके मला आलेले का नाही, तर सगळ्यांनी ते बघा. आणि आजचा video कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून जर कोणाचे पैसे नसन आले तर तुम्ही पोस्टाचं खातं उघडा आणि तो नंबर आधार लिंक करा. तुमच्या आधार लिंकला जो अकाउंट आहे त्या अकाउंटला तुमचे पैसे बरोबर येणार. आणि जर अजून जर कोणाचे काही प्रश्न असतील तर नक्की मला विचारू शकता. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगायचं पोहोचवण्याचा प्रयत्न करत करेल. आणि video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बाय बाय.